नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. पैसे घेऊनही एम डी पावडर ड्रग्ज न दिल्याने गणपती पाहण्यासाठी आलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांमध्ये जोरदार हाणामारी झाली. त्यात चौघांनी तिघांवर कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले. समर्थ पोलिसांनी दोघांना अटक केली. आकाश उनेचा आणि चेतन कवडे यांच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून अटक केलीय. घटनेत राहुल पवार याने समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. राहुल पवार व गौरव नितीन साठे, राजा मुन्ना पंडित अशी जखमी झालेल्यांची नावे असून त्यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात येत आहेत. ही घटना लक्ष्मी रोडवरील क्वार्टर गेट चौकाचे पुढील सिटी चर्चसमोर दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी हे एकमेकांच्या परिचयाचे आहेत. त्यांच्यावर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. हे सर्वजण कोंढवा मार्केट यार्ड परिसरात राहणारे आहेत. आकाश उनेचा व त्याच्या मित्रांनी फिर्यादी यांच्याकडून पैसे घेऊन एम डी ड्रग्ज पावडर पुरवली नव्हती. त्यामुळे राहुल पवार व त्याचे मित्र त्यांचा शोध घेत होते. दोन्ही टोळ्या गणपती पाहण्यासाठी आल्या होत्या. त्यावेळी ते लक्ष्मी रोडवरील क्वार्टर गेटजवळ एकमेकांना दिसले. तेव्हा राहुल पवार व इतरांनी आकाश उनेचा, चेतन कवडे व त्याच्या दोन साथीदारांना वाटेत गाठले. ड्रग्ज देण्यावरून त्यांच्यात वाद झाला. तेव्हा राहुल पवार व त्याच्या साथीदारांनी त्यांना ढकलले. ते रस्त्यावर पडल्यानंतर त्यांनी आपल्याकडील कोयते बाहेर काढून तिघांना सपासप वार केले. भर रस्त्यावर हा प्रकार सुरू झाला. त्यामुळे लोकांची पळापळ झाली. तिघेजण जखमी होऊन रस्त्यावर पडल्यानंतर आकाश उनेचा, चेतन कवडे व त्यांचे दोन साथीदार पळून गेले. तिघांना लोकांनी रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच समर्थ पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत शेंडगे तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.